जेव्हा मी ऑनलाईन बॅचेसमध्ये माझ्या मुलांना इंग्रजी वाचन शिकवतो ना, सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट कुठला असतो माहिती आहे का सुरुवातीला? मॅजिक E. कारण तो मुलांना एवढा आवडतो सुरुवातीला, जेव्हा ती पहिली दुसरी तिसरीची मुलं, त्यांना असं वाटतं की इंग्रजी वाचनाचं काहीतरी सापडलं आहे, म्हणजे एक किल्ली सापडली ज्या किल्लीने आपण बरेचसे शब्द वाचू शकतो. आज तीच जादू मी तुम्हाला शिकवणार आहे. सो बघा, हे तुम्हाला पाच स्वर दिसत आहेत. ह्या पाच स्वरांचे एकूण दहा आवाज तुम्हाला मॅजिक ईने समजू शकताय. सो बघा कसं वाचायचं आहे. सिम्पली तुम्हाला हे A E I O U यांचे एक शॉर्ट साऊंड पाच असतात, लॉंग साऊंड पाच असतात. जे शॉर्ट साऊंड असतात की नाही ते तुमचे तोंडपाठच असतात ऑलरेडी. जसं की आता मी तुम्हाला काही शब्द देतोय, तुम्ही वाचायचं आहे. समजा मी असं म्हटलं बी ए टी, तर तुमच्यातले बरेच जण वाचतील बॅट. म्हणजे हा जो ए एकटा आला की नाही की ह्याला आपण ॲ वाचतो, हे तुम्हाला समजलंय. किंवा मी पुढचा शब्द समजा इथे लिहिला टी ई एन, तर तुम्ही काय वाचणार? तुम्ही म्हणणार सर टेन, बरोबर. सो तुम्हाला एवढंही लक्षात आलं, जी ई एकटा आला की आपण त्याला ए वाचतो, राईट. एवढं तर तुम्हालाही कळलं. आता समजा मी इथे लिहिलं, आता हा शब्द तुम्ही काय वाचणार? तुम्ही म्हणणार सर बिक, बरोबर ना, कारण आय एकटा आला की त्याला आपण काय वाचतो? ई वाचतो. समजा मी ओ आहे आणि ओ लिहिलं, तर ओ जेव्हा अशा तीन लेटरमध्ये येतो त्यावेळी आपण त्याला काय वाचतो? अ, बरोबर. म्हणजे हा शब्द तुम्ही वाचणार कॉन. आणि समजा मी इथे लिहिलं तर हा शब्द तुम्ही काय वाचणार? नड, कारण तुम्हाला माहिती आहे यू एकटा येतो तेव्हा आपण त्याला अ वाचतो. आता याचा अर्थ काय वगैरे याच्या फंदात तुम्ही पडू नका. तुम्हाला जर वाचन शिकायचंय सुरुवातीला, कारण सगळे शब्द तयार होत नाही, आता पुढे आपण जे शब्द तयार करतोय, आता मॅजिक ईने काय होणार आहे बघा. आता तुम्ही पहिली गोष्ट ही की सर हे स्वर आमचे पाच स्वर यांचे आवाज कसे लक्षात ठेवणार, तर सिम्पली तुम्हाला छोटे छोटे स्पेलिंग्स येत असतात. जसं की सी यू पी कप म्हणता तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे माहिती आहे की यूला अ वाचताय, बरोबर. पण आता मॅजिक ईची गंमत बघा, बी ए टी बॅट आहे की नाही, पण जर ह्या एच्या जोडीला मी ई लिहिला तर हा जो बॅट आवाज होता की नाही तो आता गायब होईल आणि ही हे वेगळंच आवाज तयार होईल. मग आता हाच प्रश्न असतो, ह्या एचा दुसरा आवाज कुठला असतो जेव्हा हा मॅजिक ईच्या जोडीला येतो, तर त्याच आवाजाबद्दल आता आपल्याला बघायचं आहे. सो सिम्पली जेव्हा हा ए ईच्या जोडीला येतो तेव्हा हा ए हा एच वाचायचा आहे. लक्षात आलं का? सिम्पल. हा ई जेव्हा मॅजिक ईच्या जोडीला येतो तेव्हा हा ई ईच वाचायचा आहे. लक्षात आलं? हा आय जेव्हा मॅजिक ईच्या जोडीला येतो तेव्हा ह्या आय ला आईच वाचायचा आहे. हा ओ जेव्हा मॅजिक ईच्या जोडीला येतं त्यावेळी ह्याला ओच वाचायचा आहे. आणि हा यू जेव्हा मॅजिक ईच्या जोडीला येतं त्यावेळी त्याला यूच वाचायचं आहे. म्हणजे तुम्ही असं म्हणणार की सर एबीसीडी मध्ये जे आपण वाचतो तेच त्याचा आवाज द्यायचा आहे. अगदी बरोबर, A E I O U. मग आता मला सांगा, मगाशी तुम्ही बला ए लागला बॅट वाचलं, पण आता हा बला ए लागलाय कारण तो मॅजिक ईच्या जोडीला आहे. सो हा बॅट न वाचता तुम्ही काय वाचणार? बेट. येस, थोडासा लांबट आवाज असतो, म्हणजे बेट न करता बेट बेट, कारण हा लॉंग साऊंड आहे. लक्षात आलं? आता मला सांगा, टला ई लागला तुम्ही म्हटलं टेन, पण आता मला सांगा जर इथे मी ई लिहिला तर आता हा जो टेन साऊंड आहे तो काय होईल? व्हेरी गुड, टला ई लागला टीन. लक्षात येते? Very good. आता हा बिक, हा बिक आहे, पण आता जर मी हा I magic ईच्या जोडीला लावला तर हा बी आवाज आता आई होईल आणि हा शब्द काय होईल? बाईक. Very good, bike. जर हा मी ओ, हा कॉन आहे, पण हा जर ओ हा मॅजिक ईच्या जोडीला आणला तर हा ओ ओच होईल, म्हणजे हा कॉन शब्द काय वाचला जाईल? कोन. Very good. आणि हा जो नड आहे त्या यूच्या जोडीला जर मी ई लिहिला तर हा जो न आहे तो काय होईल? यू, म्हणजे हा होईल न्यूड. सो गंमत बघितलीत? जर एक ई जर ह्या स्वराच्या जोडीला वापरला तर ह्यांचे आवाज बदलताय. मग सिम्पली अशी प्रॅक्टिस तुम्ही सुद्धा करू शकता की नाही? समजा आता पण आपण प्रॅक्टिससाठी काही शब्द घेऊया, ठीक आहे. समजा मी म्हटलं एफ एल ए एम, तर तुम्ही काय वाचणार? व्हेरी गुड, फ्लॅम. कारण हा एकटाच ए आलाय, बरोबर ना? सो हा फ्लॅम होईल. पण जर मी एच्या जोडीला ई लिहिलं, आता हा जो फ्लॅम शब्द आहे तुम्ही काय वाचणार? व्हेरी गुड, तुम्ही म्हणणार फ्लेम. लक्षात आलंय? फ्लेम. कारण हा तुम्ही आता मॅजिक ईच्या जोडीला आला, तुम्हाला एच वाचायचा आहे. समजा मी म्हटलं, हा तुम्ही शब्द काय वाचणार? तुम्ही म्हणणार कॅन, बरोबर? पण जर मी ई लिहिलं तर व्हेरी गुड, तुम्ही म्हणणार केन. काय वाचायला जमतंय की नाही? म्हणजे सिम्पली ए एकटा आला तर आ आवाज काढा आणि मॅजिक ईच्या जोडीला आला तर व्हेरी गुड ई आवाज काढा, ए आवाज काढा. सो हा ज्या ज्याला आपण ओळखतो की नाही तो आवाज काढायचा आहे. जसं आता इथे बघा, मी दुसरा शब्द समजा घेतोय टी ई एन. आता समजा मी म्हटलं जी ई एन, ठीक आहे, तर तुम्ही काय म्हणणार? गेन. पण जर मी ही मॅजिक ईच्या जोडीला घेतला तर तुम्ही म्हणणार गिन. हा काही वेळा ना हा जो जी असतो त्याचा आवाज ज होतो. जसा हा शब्द तुम्ही वाचणार जिन. काय वाचणार? जिन. समजा दुसरा शब्द मी तुम्हाला दिला आहे, कारण ह्याच्यामध्ये ना थोडेसे मोठे पण शब्द आहेत, ठीक आहे. मग आपल्याला मोठ्या शब्दांचं टेन्शन न घेता सुरुवातीला ह्या कॉन्सेप्टला समजून घ्यायचं आहे की जर मॅजिक ई आला तर तुम्हाला त्याला ई वाचायचं आहे. जसं की आता मी पुढचा शब्द तुम्हाला घेतोय, आता इथे काय वाचणार तुम्ही? येस, तुम्हाला ईच्या जोडीला ई दिसला की नाही, म्हणजे तुम्ही काय वाचणार? दीज. आता इथे काही वेळा असं होतं, मला माहिती आहे तुम्ही स ला स म्हटलं असेल. हा जो स आहे ना, जेव्हा स्ट्रॉंगली जेव्हा बोलला जातो तेव्हा तो स ज सारखा आवाज करतो, दीज. लक्षात आलं? सो इथे जो हा ई आहे त्याचा आवाज आपण ई काढला कारण तो मॅजिक ईच्या जोडीला आलाय. आता पुढे बघा, समजा मी इथे असा शब्द लिहिला, बघा मी आईच्या जोडीला अजून ई नाही लिहिला. ई नाही लिहिला म्हणजे हा एकटाच आय आहे, एकटा आहे म्हणजे तुम्ही त्याला ईच वाचायला पाहिजे. जसं की स्ट्रिक. आता तुम्ही म्हणा सर स्ट्रिक काय आहे का? तर स्ट्रिक म्हणजे काहीच नाहीये, म्हणजे ही स्पेलिंग काही नाहीये. लक्षात आलं? स्ट्रिकची वेगळी स्पेलिंग आहे पण तिथे सीके लागतं, सो ही काही स्पेलिंग नाहीये. पण आय एकटा आलाय म्हणून त्याला आपण ई वाचला. आता हा आयच्या जोडीला जर मी ई लिहिला, आता तुम्ही काय वाचणार? व्हेरी गुड, तुम्ही म्हणणार स्ट्राईक. स्ट्राईक. सो आता त्या आईला तुम्ही आई म्हणताय, स्ट्राईक. समजा मी पुढचा शब्द तुम्हाला घेतला आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? किट, बरोबर ना? कारण हा आय एकटा झालाय. पण आता हा आयच्या जोडीला जर मी ई लिहिला, आता तुम्ही काय वाचणार? Very good, kite, kite. लक्षात आलं? सो आता तुम्हाला हजार शब्द वाचण्यापेक्षा तुम्ही ह्या कॉन्सेप्टला समजून घ्या आणि जर तुम्हाला ते समजत असेल ना तर तुम्ही ह्याच्यासारखे हजारो लाखो शब्द वाचू शकता. जर मी काय सांगतोय ते तुम्हाला समजत असेल तर, मॅजिकही समजत असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी समजायला लागतील. आता इथे बघा, समजा मी इथे लिहिलं बी ओ एन, तर तुम्ही काय वाचणार? बॉन. पण जर मी ओच्या जोडीला मॅजिक लिहिला तर तुम्ही काय वाचणार? बोन. म्हणजे सेम स्पेलिंग जर ई लावला तर हा जो ओ आहे तो आवाज बदलतोय. लक्षात आलं? समजा मी लिहिलं तर तुम्ही काय वाचणार? व्हेरी गुड, तुम्ही म्हणणार नॉट, बरोबर ना? कारण ओ एकटा झालाय. पण जर ह्या ओच्या जोडीला मी जर ई लिहिलं तर तुम्ही म्हणणार नोट. लक्षात येतंय का? Very good. आता इकडे बघा, सगळ्यात कन्फ्यूज करणारा पार्ट असतो तो म्हणजे यूचा. बऱ्याच मुलांना यूचा आवाज वाटतो उ, कारण आपल्या मराठी बाराखडीमध्ये आपण यूला उ म्हणतो आणि तिथेच बऱ्याच जणांची चूक होते. हे इंग्रजी आहे, हे मराठी नाही आहे. त्यामुळे आपल्याला इंग्रजांच्या दृष्टिकोनातून विचार करायचे की जेव्हा इंग्रज एकटा यू येतो की नाही त्यावेळी ते अ आवाज काढतात. म्हणजे जसं की समजा मी असं म्हटलं, हा काय आहे, तर तुम्हाला वाचायचं आहे मठ. लक्षात आलं? कारण त्या यूला ते अ म्हणतात. पण त्याच यूच्या जोडीला जर तुम्ही ई बघितला की नाही की तुम्हाला लगेच त्या अ चा आवाज यू काढायचा आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणणार? म्यूट. लक्षात आलं? सो you आवाज काढायचा आहे. जसं की आता मी तुम्हाला पुढचा शब्द सांगितला, समजा हा शब्द काय आहे, तुम्ही म्हणणार हग, बरोबर की नाही? पण समजा ह्या यूच्या जोडीला मी ई लिहिला तर आता काय होईल? Very good, huge. आता पुन्हा मला माहिती आहे सर तुम्ही मगाशी तर ग म्हटलं याला, मग ह्यूग व्हायला पाहिजे. हा जो इंग्रजीमध्ये जी आहे ना, शेवटी जर जीला ई लागला तर आपण त्याला ज वाचतो. सो ह्यू ग नाही, ह्यूज. आता इंग्रजीमध्ये अजून एक गंमत आहे आणि ती म्हणजे समजा हा शब्द तुम्ही कित्येक जण कसा वाचताय तर तुम्ही म्हणणार सर आम्ही वाचलाय, यूच्या जोडीला ई आलाय आणि आम्ही वाचणार र्यूड. पण इंग्रज लोकांना हा जो र्यू आवाज आहे ना तो काढता येत नाही आणि मग काय करतात ते, ते रू म्हणतात. सो हा शब्द जो आपण वाचताना र्यूड वाचू इंडियन लोक, पण इंग्रज लोक रूड वाचतात. सो नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा कधीही र्यू असा आवाज असेल त्यावेळी आपल्याला त्याला रू म्हणायचं आहे. जसं की मग प्र्यून नाही प्रून, क्र्यूड नाही क्रूड, र्यूल नाही रूल. अशा पद्धतीने तुम्ही मॅजिक ईचे you sound लक्षात ठेवू शकता. So I am sure magic E तुम्हाला समजलाय आणि आता तयार आहात. जेव्हा तुम्हाला हे पाच स्वर तुमच्या कुठेही पुस्तकांमध्ये दिसतील, ते जर मॅजिक ईच्या जोडीला आले तर या पद्धतीने त्यांचे आवाज काढायचे आहेत. आणि हे जे वरचे आवाज आहेत ते तुमचे तोंडपाठ असायलाच पाहिजेत. एकूण दहा आवाज जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुम्ही जवळपास पुस्तकातले चाळीस पन्नास टक्के शब्द तर डेफिनेटली वाचायला शिकाल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायचा आहे. सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करताना तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासारख्या इतर गरजवंतांना आपले हे व्हिडिओज आहेत ते पोहोचतील आणि त्यांचं सुद्धा इंग्रजी डेव्हलप होईल. धन्यवाद.